सध्या लोकसभेची निवडणूक झाली आणि उत्तर सोलापूर तालुक्यात जितेंद्र बाबा साठे हे वागणं आपलं बरं नव्हं असं जनतेतून सूर बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. याचं कारण असं की प्रेम पक्षावर दिसून आलं असलं तरी यामध्ये पिता प्रेम वरचं ठरलंय, कारण बाप एका पक्षात आणि मुलगा एका पक्षात. यावरून राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त आमदार रोहित पवार काय बोलले ते पहा.
या लोकसभेच्या काळामध्ये फार मनापासून त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. त्यांना धमकी दिली गेली, त्यांना अल्टिमेटम दिलं गेलं, त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, त्यांचे व्यवसाय अडचणीत आणले, कार्यकर्त्यांना पोलीसच्या धमक्या दिल्या, तरी सुद्धा हे निष्ठेबरोबर राहिले, महाराष्ट्र धर्माबरोबर राहिले आणि पवार साहेबांबरोबर राहिले. त्यामुळे येत्या काळामध्ये असे अनेक लोक येतील, म्हणतील मी अंधारात मदत केली, मी तुमचाच प्रचार करत होतो, फक्त पुढे येत नव्हतो. काही नेते आता पलीकडे गेलेले आहेत, त्या नेत्यांना परत इकडे यावं लागेल. फक्त सर्व नेत्यांना, सर्व पक्षप्रमुखांना मी विनंती करेल, पहिला निष्ठावंतांचा विचार त्या ठिकाणी केला गेला पाहिजे आणि मग त्या लोकांचा विचार खऱ्या अर्थाने तिथं केला गेला पाहिजे. येत्या काळामध्ये आपलं जे कॅडर आहे, जे कार्यकर्ते ते कसं मजबूत होईल याच्यासाठी सुद्धा विचार केला गेला पाहिजे. आणि असे काही नेते असतात ते दोन दगडावर पाय ठेवतात, त्या नेत्यांना म्हणायचं तिकडं तरी जावं नाही तर इकडं तरी यावं, पण दोन दगडावर पाय ठेवून चालणार नाही. त्याच्याच बरोबर काही असे पण नेते आहेत ज्यांचा भाऊ आपल्या पक्षात आणि दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात, बाप इकडं आणि मुलगा तिकडं, असं पण राजकारण खरं चालणार नाही. कारण का नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण होतो आणि हा संभ्रम कुठं ना कुठेतरी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी अडचणीत आणू शकलो.
यावरून लोकांनी काय संदर्भ लावायचा आहे तो लावू द्या. आणि दुसरं असं की लोकसभेचं निकाल हाती आलं आणि अनेक विषय बाहेर पडले. संपूर्ण राज्यात महायुतीचं पानिपत झालं. त्यात राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी तरी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. महायुतीच्या नेत्यांनी काम न केल्याची बोंब महाराष्ट्रभर गाजत आहे. याचाच एक ज्वलंत उदाहरण म्हणजे उत्तर सोलापूर तालुक्यात पाहायला मिळालं. राष्ट्रवादीमध्ये घुसमट होते या कारणानं भाजपमध्ये प्रवेश करायचा मानसिकतेमध्ये असलेले बळीराम काका साठे यांचे पुत्र जितेंद्र साठे होतेच, परंतु मुहूर्त मिळत नसल्याच्या कारणाने राहून गेला असल्याचीही माहिती मिळत आहे. ज्या राष्ट्रवादीमध्ये जितेंद्र साठे यांनी विकास कामांसाठी निर्णय घेतल्याचं सांगत प्रवेश केला आणि इकडे संभ्रमात असलेले कार्यकर्ते दोघा पिता पुत्राच्या कार्यक्रमात उपस्थित राहून दोन्ही दगडावर पाय रोवून उभा राहू लागले. कार्यकर्त्यांची अग्निपरीक्षा निवडणुकीत होती, पण जितेंद्र साठे यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे आमदार यशवंत माने यांनी जितेंद्र साठे यांच्यावर विश्वास ठेवून भरघोस निधी त्यांच्या पदरातही टाकला. तर साठे यांनी अजित पवार गट म्हणून कुठेही भाजप महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारात भाग घेतले असल्याचं दिसून आलं नाही आणि त्यांच्यासोबतचे तालुक्यातील कार्यकर्ते सुद्धा बळीराम काकांच्या पाठीमागे उभे राहिले नाहीत.
आमदार यशवंत माने यांच्या प्रचार दौऱ्यात सकाळी उपस्थित असणारे जितेंद्र साठे यांचे कार्यकर्ते तेच रात्री बळीराम काकांच्या बैठकीला उपस्थित असल्याचं पाहावयास मिळालं. एकूणच काय तर दिला शब्द पाळणारा निष्ठावंत म्हणून एकेकाळी ओळख कमावलेल्या बळीराम काकांचं नाव त्यांचेच पुत्र जितेंद्र साठे यांना का टिकवता आलं नाही? जितेंद्र साठे यांनी पत्रकारांच्या माध्यमाला असं काही म्हणाले की जनतेतून प्रणिती शिंदे यांचा विजय झाला. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांनाच जनता कंटाळलेली होती, तर मग महायुतीचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश कसा काय केला असा प्रश्नही उपस्थित राहू लागला. एकूणच काय तर संपूर्ण तालुक्यावर फक्त निधीसाठी पिता पुत्रांनी हे ठरवून नाटक करत विश्वासघात केला अशी देखील चर्चा आता उत्तर सोलापूर तालुक्यात पाहावयास किंवा ऐकावयास मिळत आहे. तर अजित पवार यावर आता काय कारवाई करणार हे देखील पाहण्याचं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन सह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.